आपल्या तुकडा तालुक्यात सरासरी कापसाचं क्षेत्र जर पाहिलं तर आपण एक सदतीस ते अडतीस हजार एकच्या दरम्यान आपलं फिरणे क्षेत्र असतं कापसाचं यामध्ये एकूण आपल्याला साधारणतः दोन लाख कापसाच्या बियाण्याच्या पॅकेटची मागणी असते आजच आम्ही कंपनीच्या सर्व प्रतिनिधींची बैठक घेतली एकंदरीत आपल्याकडे ज्या काही मागणी असणाऱ्या व्हरायट्या आहेत आणि चांगल्या दर्जेदार कंपन्या आहेत त्या मुबलक प्रमाणात बाजारात उपलब्ध आहेत परंतु सर्व शेतकरी बंधूंना माझी एकच विनंती आहे की तुम्ही एक ठराविक एक तास दोन व्हरायटींची मागणी न करता आपल्याला आवश्यकतेनुसार ज्या काही एक चांगले प्रचलित वान आहेत यांची आपण लागवड केल्यास आपल्याला जे काही बाजारात जी एकाच व्हरायटीच्या मागणी लागून जो काही संभ्रम निर्माण झालेला आहे कृपया तो टाळण्यास आपण नक्कीच मदत होईल दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याकडे अनधिकृत बियाणे कुठल्याही शेतकऱ्याने खरेदी करू नये अशी या संधी विनंती करू त्यामध्ये आपल्याला गेल्या वर्षाचं काही चौगाव आणि मुणगाव या गावातील शेतकऱ्यांचे देखील अनुभव सांगता येतील की त्यांचं नव्वद टक्क्यापर्यंतचं नुकसान या अमिष टाकून खरेदी केलेल्या बियाणामुळे झालेले आहे तरी सर्व शेतकरी बांधवांनी अधिकृत जे काही विक्रेते आहेत आणि ज्या अधिकृत कंपन्यांचे अधिकृत मान जे आपल्या महाराष्ट्र शासनाने परवानगी दिलेली आहे असेच वाहन आपण खरेदी करावे जेणेकरून आपले भविष्यातील संभाव्य आर्थिक नुकसान आपल्यास टाळायला मदत होईल आणि नक्कीच आपण या एका खरीप हंगामासच्या तयारीला सुरुवात झालेलीच आहे कृषी विभागाच्या माध्यमातून देखील आपल्याला या संदर्भात आवाहन करण्यात येतं आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या कृषी विभागाच्या मोहिमेच्या माध्यमातून आपण जे काही एक जून नंतर लागवडी करण्याचं आवाहन करत आहोत जेणेकरून आपल्याला पुढे संभाव्यजो काही बोंडळीचा प्रादुर्भाव असतो यापासून देखील बचाव करता येईल आणि नक्कीच आपल्याला एक चांगलं आर्थिक उत्पादन या येणाऱ्या हंगामातून मिळवता येईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो धन्यवाद